नमस्कार मंडळी, आज खूपच खास रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. झालं असं की मिस्टरांना खायचं होतं कटोरी चाट. आता आपण ज्यावेळेस कटोरी बनवतो तर ती एकतर मैद्याची असते आणि तळलेली असते, पण त्यांनी मला ट्विस्ट असा सांगितला की तू कटोरी चाट तर बनव, पण त्यातली जी कटोरी आहे ती मैद्याची नको बनवू आणि तळू पण नको, सो नो फ्राय कटोरी बनव. तर मग मी चॅलेंज स्वीकारलं आणि इथे ही रेसिपी जी आहे ती अतिशय मस्त तयार झालेली आहे. तर त्यांनी मला चॅलेंज असं दिलं होतं की ती जी कटोरी आहे ती मैद्याची पण नको आहे, शिवाय ती तळलेलीही नको आहे आणि कुरकुरीतही ती असायला हवी. तो खूप विचार केल्यानंतर ना हा पदार्थ इथं मी बनवलेला आहे. तर चला मग आपण नो फ्राय कटोरी चाट पाहूयात. तर सगळ्यात आधी तवा घेतलेला आहे, तवा छान गरम करायचा आहे आणि पापड घेतलेला आहे जे आपल्या सगळ्यांच्याच घरात असतं, उडदाचं पापड. तर उडदाचं पापड आपल्याला सुती कापडाने या पद्धतीने छान असं भाजून घ्यायचं आहे. असं भाजल्यामुळे पापड सर्व बाजूने अगदी छान एकसारखा भाजला जातो आणि कुठेही कच्चा राहणार नाही. तर आपल्याला या पद्धतीने छान असं दोन्ही बाजूने फिरवून फिरवून छान असं भाजून घ्यायचं आहे. तर याला मी छान असं भाजून घेतलेलं आहे. तर पापड गरम गरम असतानाच आपल्याला याला आकार द्यायचा आहे, कारण पापड थंड झालं की मग तो कुठलाही आकार घेणार नाही. तर मी या पद्धतीने वाटी घेतली आणि वाटीमध्ये हा पापड या पद्धतीने असा ठेवून घेतलेला आहे आणि अगदी एक दोन मिनटं आपल्याला फक्त या पद्धतीने त्याला थोडंसं धरून ठेवायचं, जेणेकरून तो वाटीचा शेप जो आहे तो धरून ठेवेल. थंड झाला की पापड अगदी छान असा वाटीच्या आकाराचा तयार होतो. तर थंड झाल्यानंतर पाहू शकता मस्त अशी इथे आपली नो फ्राय कटोरी तयार झालेली आहे. आता चाट बनवायला सुरुवात करूयात. तर इथं मी बटाटा घेतला होता, तर छान असा उकडलेला बटाटा छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. त्यानंतर ना कांदा टोमॅटो टाकायचा. तर टोमॅटो कट करताना मी यातल्या सर्व बिया आणि पाणी जे होतं ते सगळं काढून टाकलं होतं आणि छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर कांदा आणि टोमॅटो टाकायचा आहे. आता यावर दही टाकायचं आहे. तर मी दह्यामध्ये फक्त थोडंसं मीठ टाकलं होतं. साखर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी फक्त थोडंसं मीठ आणि थोडंसं पाणी टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आता यावर थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं आहे, थोडंसं मीठ, आता इथं सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर ना चाट मसाला घेतलेला आहे. तर थोडं थोडंसं आपल्याला चाट मसाला, लाल तिखट आणि मीठ असं भुरभुरून घ्यायचं आहे. आता चटणीसाठी इथे मी हिरवी चटणी घेतलेली आहे. तर आयत्या वेळेस चॅलेंज दिल्यामुळे घरात पुदिना देखील नव्हता, तर मी कोथिंबीर घेतली, त्यामध्ये थोडंसं आलं लसणाची पेस्ट, हिरवी मिरची, त्यानंतर थोडीशी शेव टाकली, तिखट शेव जी असते किंवा फरसाण टाकू शकता, ती टाकलेली आहे आणि मिक्सरमधनं बारीक फिरवून घेतलेला आहे मीठ टाकून. आता ही चटणी टाकली आहे. तर माझ्याकडे पापडी होती बेसनची रेडीमेड आणलेली, तर ती पापडी पण टाकलेली आहे. चिंचगुळाची आंबट गोड चटणी टाकलेली आहे. त्यानंतर ना आता यावर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर कोथिंबीर मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. डाळिंब नव्हतं तर त्यामुळे मग मी काय केलं, टोमॅटो जो होता तोच वर टाकून घेतलेला आहे. तर इथं झिरो शेव टाकायची आहे मस्तपैकी, जी चाटसाठी स्पेशली वापरली जाते ती झिरो शेव टाकलेली आहे. आणि पुन्हा वरनं थोडासा टोमॅटो रंग येण्यासाठी, लाल रंग दिसण्यासाठी थोडंसं कांदा टोमॅटो टाकून घेतलेला आहे. तर इथं आपलं अगदी मस्त झटपट असं नो फ्राय किंवा झिरो ऑइल इथे आपली कटोरी चाट जे जे आहे ते तयार झालेलं आहे. पापड हा असा पदार्थ आहे की जो कुरकुरीतही आहे आणि हेल्दी पण आहे. तर या पद्धतीने हे कटोरी चाट जे आहे ते एकदा नक्की करून बघा. माझ्या घरात तर हे सर्व सर्वांना खूप आवडला. तुमच्या घरी जर आवडला असेल तर मला कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.